रेवदंडा प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करणाऱ्या कटरची मागणी. रेवदंडा प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करणाऱ्या कर्मचारीची कटर मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चौल विभाग प्रमुख मारुती भगत यांनी केली आहे. अलिबाग तालुक्यातील रेवदंडा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे मागील पाच वर्षापासून शवविच्छेदन करण्याकरिता कटर लागणाऱ्या व्यक्तीची जागा रिक्त असून सदर प्राथमिक आरोग्य केंद्रात चुडकोली, कुदे, बामणगाव, खानाव आदी चौसष्ट गावांचा समावेश आहे. सदर प्राथमिक केंद्रात अपघात झालेला व्यक्ती आल्यास अथवा मृत झाल्यास त्या व्यक्तींचा शवविच्छेदन करण्याची आवश्यकता असते. परंतु सदर प्राथमिक केंद्रात शवविच्छेदन करणारा व्यक्ती यांची जागा मागील पाच वर्षापासून रिक्त आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात कटरची व्यवस्था नसल्यामुळे शवविच्छेदन करण्याकरिता पंधरा किलोमीटर दूर अलिबाग येथे जावं लागतं. त्यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. यावर त्वरित विचार करून कटरची व्यवस्था करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चौल विभाग प्रमुख मारुती भगत यांनी पत्राद्वारे केली आहे. यावेळी रायगड जिल्हाधिकारी, रायगड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, अलिबाग, रायगड जिल्हाध्यक्ष यांच्याकडे निवेदन दिलं. यावेळी चौल ग्रामपंचायत उपसरपंच अजित गुरव, उपविभाग प्रमुख शैलेश घरत, निलेश गाडे, अशोक नाईक, जनार्दन कोंडे, राजेंद्र नाईक व शिवसैनिक उपस्थित होते. कोट जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील यांनी रेवदंडा प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करणाऱ्या कर्मचारीची याची भरती करून कर्मचाऱ्याला योग्य ते प्रशिक्षण देऊन त्याला सेवेसाठी रुजू करण्यात येईल असं पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.